सोलापुरात रोज हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे पावसाने. सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेपाच यावेळेस सोलापूर शहर आणि परिसरामध्ये आठ पॉईंट चार मिलीमीटर इतका पाऊस झाला. शहरातील भवानीपेठ, कुंभारवेस, घोंगडेवस्ती, हांडेवस्ती यासह वसंतविहार, बाळ्यामधील गणेशनगर येथील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरले. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिकांनी घरातील पाणी काढण्याची वेळ त्यांच्यावरती आली. आज दुपारी चारच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत ढगाळ वातावरण व पावसाची रिपरिप ही सुरू होती. तासाभरात झालेल्या पावसामुळे सोलापूरमधील कोनापुरे चाळ, वीरगणपती परिसरामध्ये कुंभारवेस नाला परिसर, सिव्हिल चौक, हरिबाई चौक व रामलाल चौक तसेच पत्रकार भवन चौक रस्त्यावरती पाणी आले. बाळे गणेश भवन, बाळे गणेश नगरामध्ये घरांमध्ये पाणी शिरले. कमलानगरमध्ये ड्रेनेजचं पाणी घरामध्ये शिरले. तसंच दत्तनगर, बालाजीनगर, वसंत विहार या भागामध्ये पावसाचं पाणी शिरले. सोलापुरात ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं पाणी साठण्याच्या समस्या समोर येऊ लागल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सातत्यानं पाणी साठत आहे. पावसाळ्यांपूर्वी महापालिकेची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा, संवाद यंत्रणा आणि सक्षम करण्याची आवश्यकता आहे. आज दुपारपर्यंत प्रचंड उकाडा होता. दुपारनंतर ढगाळ वातावरण झालं. साधारणतः चारच्या सुमारास पावसानं हजेरी लावली आहे. पावसानं हजेरी लावली त्यावेळी वारं नव्हतं, त्यामुळे साधारणतः अर्धा तास अवकाळी पाऊस हा कोसळत होता. या पावसामुळे वातावरणातील उकाडा नाहीसा झालाय.